तर मंडळी, शाळेची आठवण करून देणारे लहानपणी भेटणारे शाळेच्या बाहेर हे लाल रंगाचे गुलाबजाम कोणी कोणी खाल्ले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आज आपण याच गुलाबजाम घरच्या घरी कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण या घरातच असलेल्या साहित्यामध्ये हे लाल गुलाबजामुन कसे बनवायचे, चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी मी इथं कच्चे तांदूळ घेतलेले आहे, म्हणजेच रेशनिंगचे जे तांदूळ असतात ना ते तांदूळ घेतलेले आहे. त्यानंतर त्याच वाटीने म्हणजे म्हणू शकाल फक्त दोन ते तीन चमचे उडीद डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ दोन ते तीन पाण्याने डाळ तांदूळ एकत्र दोन ते तीन पाने स्वच्छ धुवून घेतली आणि एक पाच ते सहा तास मी भिजवून ठेवलेली आहे. त्यानंतर बघा पाच ते सहा तास झालेले आहेत आणि त्यानंतर छान अशी फुगलेली आहे. बघू शकता डाळ तांदूळ छान असा भिजला गेलेला आहे. आता काय करूया, यातील पाणी काढून टाकूया आणि फक्त दोन ते तीन चमचे पाणी टाकून आपण मिक्सरमध्ये अशी बारीक रवाळ वाटून घेऊया. म्हणजे आपला बारीक रवा जसा असतो ना तेवढं साईजने तेवढी अशी बारीक इथं दळून घ्यायची आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर बघा हे डाळ तांदूळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि तुम्हाला याचं टेक्स्चर किंवा याचं मेजरमेंट बघू शकता. अशा प्रकारे मी इथं दळून घेतलेलं आहे, म्हणजे हे मिश्रण तुम्ही बघू शकता. आता हे एका बाउलमध्ये काढून घेतलं. काढून घेतल्यानंतर बघा एकसारखं असं फेटून घेते तुम्ही मिश्रण, मी तुम्हाला परत एकदा दाखवतीये. त्यानंतर ह्यामध्ये आवडीप्रमाणे मी लाल रंग लाल रंग वापरलेला आहे, एक छोटा चमचा, आणि चवीनुसार मीठ घेतलं. आणि त्यानंतर बघू शकता थोडंसं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतला. आता सोडा टाकल्यानंतर एकाच डायरेक्शनमध्ये एक तर आपल्याला फेटून घ्यायचं आहे एक ते दीड मिनटं आपल्याला हे मिश्रण. या मिश्रणामध्ये सोडा सर्व मिश्रणामध्ये एकसारखा ऑब्झर्व झाला पाहिजे, त्यासाठी एकाच साईडने एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करूया, कढईमध्ये मी इथं ठेवलं आहे तेल तापण्यासाठी आणि तेलामध्ये मी हे गुलाबजाम असे चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण म्हणजेच असे गुलाबजाम सोडून घेणार आहे तेलामध्ये. तर बघू शकता मी असे एक एक करून पूर्ण गुलाबजाम इथं या तेलामध्ये तळण्यासाठी टाकलेले आहेत. आता गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, कारण स्लो गॅसमध्ये हे आतपर्यंत तळले जावेत यासाठी गॅस अगदी मीडियम न ठेवता मी स्लो ठेवलेला आहे, कारण हे तां डाळ तांदूळ आपण भिजून बनवत आहोत त्यासाठी. तर मंडळी इथं बघा स्लो गॅसवरती तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, एक ते दीड मिनटं झालेले आहेत. आपले सर्व गुलाबजाम मी या तेलामध्ये टाकलेले आहेत आणि एका साईडने छान असे तळले गेले की त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने आपण याची दुसरी बाजू पलटी करून घेऊया आणि असे थोडेसे खालवर करून घेऊया आणि हे तळले जातील एकसारख्या, म्हणजे सर्व बाजूने तळले जातील अशा प्रकारे. तर बघा हे छान असे तळले गेलेले आहेत स्लो गॅसवरती. पूर्ण तेलामधील बुडबुडे जेव्हा बंद होतात ना तेव्हा त्याच वेळेस मी इथं गुलाबजाम हे वर काढून घेतलेले आहेत. बघा अशा प्रकारे आपले इथं गुलाबजाम तळून घेते. तर उरलेल्या पण मिश्रणाचे मी असेच गुलाबजाम इथं तेलामध्ये अगदी स्लो गॅसवरती इथं तळून घेतलेले आहेत. आणि गॅसवर जेव्हा आपण कढईमध्ये तेल ठेवलंय, तेल अति पण तापून घ्यायचं नाही आहे, फक्त मीडियम यावरतीच तापलेलं असावं. त्यानंतर बघा त्याच कढईमध्ये तेल काढून घेतल्यानंतर एक वाटी साखर टाकलेली आहे वाटी प्रमाणामध्ये आणि त्याच वाटीने इथं फक्त पाऊण वाटी मी इथं पाणी घेतलेलं आहे. आता त्यानंतर गॅस ऑन करायचा आणि साखर पूर्ण अशी विरघळून घ्यायची. तोपर्यंत चमच्याने असं सारखं हलवायचं आहे आणि साखरेचा आपला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे किंवा एक तारी चाच चाचणी करून घ्यायची आहे पाकाची. तर बघू शकता साखर पूर्ण विरघळली आहे, पण साखरेची जेव्हा एक तार तुटते ना त्यावेळेस आपण गॅस बंद करायचा आहे. पण महत्त्वाची टिप्स आहे, बघू शकता तुम्ही इथं एक तारी पाक आपल्याला तयार झालेला आहे. इथं चाचणी या साखरेची. आता गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपण हे तळलेले गुलाबजाम असेच टाकून घेणार आहोत. आणि बघा गुलाबजाम ह्या पाकामध्ये टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने असे थोडेसे खालची बाजू वर करून घ्यायची आहे याची, म्हणजे जेणेकरून सर्व पाकामध्ये गुलाबजामुन सारखे एकसारखे त्याला पाकामध्ये मुरले जातील अशा प्रकारे. आणि त्यानंतर बघा ह्या पाकामध्ये आपण फक्त मोजून पाच मिनिटं ठेवायचे आहेत, जेणेकरून पाक आतपर्यंत मुरला जाईल ह्या गुलाबजामुनमध्ये. त्यानंतर झारच्या साहाय्याने असे वर काढून घ्यायचे आहेत. तर बघा इथं पूर्ण असे मी गुलाबजाम पाकामध्ये काढून घेतले, झाराच्या साहाय्याने वर काढून घेतलेले आहेत. आणि आपले असे मस्त शाळेबाहेर मिळा मिळले जाणारे जसे गुलाबजाम असतात ना दुकानामध्ये मिळतात, तर असे हे गुलाबजामुन आपले इथं तयार झाले आहे आणि टिकतात पण, जास्त दिवस टिकतात पण. तर असे हे गुलाबजाम तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, रेसिपी आवडली असेल तर शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे शाळेबाहेर हे गुलाबजामुन तुम्ही कधी खाल्ले होते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.